माधुरीच्या परतीसाठी वनताराचा पाठींबा, नांदणी मध्ये उभारणार पुनर्वसन केंद्र. आपण माधुरीच्या प्रेमाने एकत्र येऊ, विरोधात नव्हे तर ऐक्याने पुढे जाऊ. वनतारा. कोल्हापूरच्या जनतेसाठी श्रद्धेचे आणि आस्थेचे प्रतीक असलेल्या माधुरी हत्तीच्या बदलीवरून निर्माण झालेल्या भावनिक वादानंतर वनतारा संस्थेने अधिकृत प्रसिद्धीपत्रक जाहीर करून या प्रकरणी स्पष्ट भूमिका मांडली आहे. वंतराने आपली भूमिका केवळ न्यायालयाच्या आदेशांनुसार मर्यादित असल्याचं सांगत कोल्हापूरमध्ये माधुरीच्या पुनरागमनासाठी पूर्ण सहकार्याची हमी दिली आहे. वंताराच्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे की माधुरीला स्थलांतरित करण्याचा निर्णय वंताराने नाही, तर माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या आदेशांनुसार घेण्यात आला होता. वंतराने केवळ एक स्वतंत्र रेस्क्यू व रिहॅबिलिटेशन सेंटर म्हणून तिच्या वैद्यकीय तपासणी, काळजी आणि निवासाची सोय केली. वंतराने हे स्थलांतर स्वतःहून सुचवलेले नाही किंवा धार्मिक भावना किंवा श्रद्धांमध्ये कोणतीही अडथळा आणण्याचा हेतूही नव्हता, असे स्पष्ट करण्यात आले आहे. जैन मठ आणि महाराष्ट्र शासन यांनी माननीय न्यायालयात माधुरीच्या कोल्हापूरमध्ये परतण्यासाठी जो अर्ज सादर करतील त्याला संपूर्ण पाठिंबा वनतारा देईल. न्यायालयाच्या परवानगीअंती तिच्या सुरक्षित आणि सन्मानपूर्वक परतीसाठी आम्ही आवश्यक तांत्रिक आणि वैद्यकीय सहकार्य देऊ, असे आश्वासन देण्यात आलं आहे. तसेच वनतारा जैन मठ आणि राज्य सरकारच्या सहकार्यानं कोल्हापूर जिल्ह्यातील नंदनी परिसरात माधुरीसाठी एक उपग्रह पुनर्वसन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव ठेवत आहे. हे केंद्र आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त हत्तीसम तज्ज्ञांच्या सल्ल्याने उभारले जाईल. सदर प्रस्तावित केंद्रात खालील सुविधा असतील: सांध्यांतील वेदना व स्नायू शिथिलतेसाठी खास हायड्रोथेरपी तलाव, नैसर्गिक हालचाली व पोहण्यासाठी दुसरा मोठा तलाव, फिजिओथेरपीसाठी लेजर थेरपी आणि उपचार कक्ष, विश्रांतीसाठी सुरक्षित बंद निवासस्थाने, मोकळ्या हिरवळीवर साखळीविना मुवा वावर, नैसर्गिक वागणुकीसाठी व पर्यावरण समृद्धीसाठी वाळूचा खड्डा, 24/7 वैद्यकीय सेवेसाठी सुसज्ज पशुवैद्यकीय केंद्र, आरामदायी विश्रांतीसाठी रबरयुक्त फ्लोरिंग, सांधेदुखी, पायफोड आणि सांधांवरील ताण कमी करण्यासाठी मऊ वाळूच्या टेकाडांसह झोपण्याची जागा.
केंद्रासाठी आवश्यक जमीन जैन मठ व महाराष्ट्र शासन यांच्या सल्ल्यानुसार निश्चित केली जाईल.
अनुदान आणि आवश्यक परवानग्या मिळताच वंतराची तज्ज्ञ टीम सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या सहकार्याने अंमलबजावणीला सुरुवात करेल. या प्रस्तावाचा उद्देश केवळ माननीय न्यायालयाच्या आदेशांचे पालन करणे व माधुरीच्या देखभालीसाठी आंतरराष्ट्रीय मानदंडांनुसार पर्याय सुचवणे हा आहे. यामध्ये वंतराला कोणतेही श्रेय किंवा मान्यता अपेक्षित नाही. शिवाय हा प्रस्ताव कोणतेही बंधन घालणारा नाही. जर जैन मठ यास पर्याय म्हणून दुसरा प्रस्ताव ठेवू इच्छित असतील, तर आम्ही तो पूर्णतः खुलेपणाने आणि आदराने स्वीकारू. जर आमच्या सहभागामुळे, जो केवळ न्यायालयीन आदेशांच्या आधारावर होता, जैन समाज किंवा कोल्हापूरच्या जनतेच्या भावना दुखावल्या असतील, तर आम्ही मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. जर आमच्याकडून जाणून बुजून किंवा अनवधानाने विचार, शब्द किंवा कृतीद्वारे कुणाचे मन दुखावले गेले असेल, तर आम्ही क्षमा मागतो.
वनतारा संस्था प्राणी कल्याणाचे सर्वोच्च निकष, पारदर्शकता, कायदेशीर आचरण आणि समाजाशी सन्मानपूर्वक संवाद यासाठी कटिबद्ध आहे. आमचे प्रयत्न नेहमीच प्राण्यांच्या भल्यासाठीच केंद्रित राहतील, असं स्पष्ट केलं आहे. चला, आपण माधुरीच्या प्रेमाने एकत्र येऊ, विरोधात नव्हे तर ऐक्याने पुढे जाऊ, असे स्पष्ट केलं आहे.